शिक्षकांसाठी महत्वाचे, आता दररोज व्हीएसके शिक्षकांचीही हजेरी घेणार. राज्यातील सर्व शाळांमध्ये आता विद्यार्थी आणि शिक्षकांची हजेरी विद्या समीक्षा केंद्र अर्थात व्हीएसके प्रणालीवरच नोंदवावी लागणार आहे. केंद्र शासनाच्या धोरणानुसार प्राथमिक आणि माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालयाने शाळांना विस्तृत मार्गदर्शक सूचना पाठवल्या आहेत. यामुळे विद्यार्थी, शिक्षक, पर्यवेक्षक, मुख्याध्यापक यांची हजेरी ऑनलाईन प्रणालीद्वारेच लागणार आहे. केंद्र शासनाच्या उपक्रमाचा हा एक भाग म्हणून व्हीएसके प्रणाली राज्यभर लागू करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांच्या दैनंदिन उपस्थितीवर थेट नियंत्रण ठेवणे, वास्तविक उपस्थितीचे विश्लेषण करणे आणि शाळा पातळीवरील प्रशासकीय पारदर्शकता वाढवणे या उद्दिष्टांसाठी ही प्रणाली सक्षम ठरणार असल्याचे शिक्षण विभागाने स्पष्ट केले आहे. त्यामुळे राज्यातील सर्व शाळांना ऑफलाईन पद्धतीला पूर्णविराम देत ऑनलाईन हजेरी प्रणाली स्वीकारण्याची तयारी सुरू करण्याच्या सूचना केल्या गेल्या आहेत. विद्यार्थ्यांसोबतच शिक्षकांची हजेरी ही विद्या समीक्षा केंद्र प्रणालीवर ऑनलाईन नोंदवणे सक्तीचे केले आहे. हे केंद्र शासनाच्या धोरणाचा भाग आहे. पूर्वी हजेरी नोंदवण्याचे प्रमाण कमी असल्याने शिक्षण विभागाने शिक्षकांना सक्ती केलेली आहे. व्हीएसके प्रणाली विद्यार्थ्यांची नोंदणी, शिक्षण परिणाम आणि शैक्षणिक सेवा सुलभ करण्यासाठी विविध सरकारी योजना आणि प्रकल्पांशी संबंधित डेटा ट्रॅकिंग आणि देखरेख करणार आहे.